रायगड जिल्ह्यातील महाडच्या माजी नगराध्यक्षा आणि मंत्री भरत गोगावले यांच्या कट्टर विरोधक असलेल्या स्नेहल जगताप यांनी आज अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. महाड विधानसभा मतदारसंघातून स्नेहल जगतापांनी शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवली होती. एकीकडे भरत गोगावले यांच्याशी पालकमंत्री पदावरून सुनील तटकरे यांचे वाद सुरू असताना दुसरीकडे तटकरे यांनी स्नेहल जगतापांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेत शिंदेच्या आमदारांनाच शह दिल्याचं बोललं जात आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायमच एक कुटुंबाप्रमाणे मानला जाणारा हा आमचा पक्ष आहे. हा कायमच कुटुंबासारखा आम्हाला वाटत राहिलेला पक्ष आहे. आदरणीय तटकरे साहेबांनी ज्या पद्धतीने रोहा असेल, माणगाव असेल, श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, तळा असेल, त्या तालुक्यांचा ज्या पद्धतीनं विकास केलेला आहे त्या माध्यमातून माझ्या महाड पोलादपूरचा सुद्धा विकास त्या पद्धतीनं व्हावा हा एकच हेतू आणि ही एकच इच्छा मनामध्ये ठेवून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या समवेत येण्याचं ठरवलेलं आहे.